स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने आपण बैठक इथे हिंगोलीमध्ये प्रथम बैठक आपली आज पार पडलेली आहे. काय आगामी निवडणुकीची आपली स्ट्रॅटेजी असणार आहे?
आपण बघितलेलं आहे, ही निवडणुकीच्या संदर्भातली बैठक तर होतीच, पण त्यासोबत सभासद नोंदणी असेल, पक्षाचा वर्धापन दिन आणि पुढच्या आठवड्यामध्ये नामदार अजित पवार साहेब सेनगावच्या दौऱ्यावर येणार आहेत, त्या संदर्भातली ही बैठक होती. 4-5 विषय होते या संदर्भात.
यासोबतच आगामी 10 तारखेला एक या वर्धापन दिवस आहे, तर हिंगोलीमधून किती कार्यकर्ते इथून जाण्याची शक्यता
किमान तालुका वाईज आणि मतदारसंघामधून आणि जिल्ह्यातून खूप मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते हे पुण्यामधील आमच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला जाणार आहेत.
आगामी याच्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने आता बरेच कार्यकर्ते जे आहेत शरद गट सोडून हे राष्ट्रवादी अजित गटमध्ये येत आहेत, तर त्यांचं स्वागत आपल्या म्हणजे कशा पद्धतीने राहणार?
आज बघत असताना एक काम करणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे बघितलं जातं. नामदार अजित पवार साहेबांचं जे नेतृत्व आहे ते सर्वसमावेशक नेतृत्व आहे. सगळ्या जाती धर्मातील कार्यकर्त्यांचा पक्षाचा कार्यकर्त्यांचा ओढा हा राष्ट्रवादीकडे लागलेला आहे.
आपण आमदार म्हणून फार प्रसिद्धीला आहात. आपण नेम पूर्ण प्रत्येक कामाला हाती घेतलेलं पूर्ण केलेलं आहे, सर्व विधानसभा आणि लोकसभेला सुद्धा माहिती आहे. त्या अनुषंगाने आता आगामी काळामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार इथे येणार आहेत, तर काय मागण्या त्यांच्या पुढे ठेवणार आहात का आपण?
ताई, आपला जिल्हा सिंचनाच्या अनुशेषामध्ये या जिल्ह्यातलं शेतकऱ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथलं सिंचनाचा अनुशेष दूर करणं, इथला तरुण कार्यकर्त्यांच्या हाताला काम भेटणं, यासाठी आपण इथं MIDCचे प्रोजेक्ट असतील, या विभागातील शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी भेटलं पाहिजे म्हणून वेगवेगळे प्रकल्प राबवण्यासाठी आपण तिथं प्रयत्नशील आहोत.